नावडे जनधन माता पिता. मग तुकोबाराय तुम्ही तर सांगतात आई वडिलाला सांभाळा, गृहस्थ आश्रमाकडे पाठवू नका. आम्ही तर कलेक्टर असताना सुद्धा आम्ही आमच्या आई वडील गृहस्थ आश्रमाकडे पाठवतो. भानगड काय? तुकोबारायने सांगितले की बाबा तसं नाही, कारण जी माता गादीवर बसण्याची वेळ आलती, थोडे क्षण बाकी होते आणि अशा वेळीमध्ये ती आरताळा घालते ती कोण कोण आहे? हा? झोपले काय? कैकई. शबास. कैकई मातेने सांगितले की सुमंत प्रधानला, सुमंता खबरदार. काय राणी साहेब, माझ्या भरताला गादीवर बसण्याचा अधिकार आहे. नाही मातो श्री राणी साहेब, थोरला उरला हा प्रभू रामचंद्र, त्यांनाच बस. अजिबात नाही. ज्या वेळेस मी इंद्राच्या लढाईमध्ये राजा दशरथाला रथाचा हात कणा मोडल्यामुळे ते त्यावेळेस मी माझा हात तिथं लावला होता आणि त्यांनी सांगितले होते की दोन पण मागायचे ते माग. मी सांगितले होतं की ज्यावेळेस योग येईल त्यावेळेस मागेल. ठीक आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात नावडे जनधन माता पिता.
माता पिता.
असल्या माते मातेला कधीच तुम्ही त्याचा स्वीकार करू नका. बरं, मातेचं सांगितलं, हो, मग पिता कोण आहे? नारायण नारायण. प्रल्हादा खबरदार, अजिबात माझ्या नगरीमध्ये देवाचं नाव घ्यायचं नाही. तुझ्या चुलत्याची इली वाट लावली म्हणले, शत्रूचं नाव घेतो, तुझ्या चुलत्या हिरण्यकश्यपेला मारलं म्हणले आणि तू त्याचं नाव घेतो. नाही म्हणले, वाटन ते. अरे कुठे म्हणले तुझे नारायण? ये म्हणे काष्टी पाषाण सकळ आहे वनमाळ जेथे तिथे. की माझा नारायण प्रत्येकामध्ये आहे, खंबात आहे, हो आहे. कण दिसली लात मारली, कारण खंबातून नारायण प्रगटला. एक म्हणले माझा नारायण. ते तर एकदम थकत झालं नरसिंहाचं स्वरूप, कारण ते भ्यायला लागलं आणि सांगितलं, सांग म्हणले माझ्या भक्ताला त्रास दिलास. त्याच वेळेस लगेच त्याचं पोटामध्ये नक्या घालून त्याचं डेडाळ पाडलं. म्हणून नावडे जनधन माता पिता. तुकोबारायने सांगितले, ज्या प्रभू रामचंद्राला गादीवर बसून बसून दिले नाही त्या मातेने, त्या मातेचा धिक्कार करा आणि जो नाम घेण्याला प्रतिबंध केलं तो हिरण्यकशिपू त्याला बी प्रतिबंध करा. विठाला.